बातमी आहे नवी मुंबईतील पावसासंदर्भातली. नवी मुंबईत मुसळधार पाऊस, ठिकठिकाणी पाऊस बरसतोय, त्यामुळे ठिकठिकाणी पाणी सुद्धा भरलेलं आहे. सानपाडा भुयारी मार्गामध्ये पाणी साचल्याचं कळतंय आणि आता अशा प्रकारे कळतंय की पाऊस जो आहे तो जोरदार बरसतोय. नवी मुंबईमध्ये ठिकठिकाणी पावसानं झोडपलेलं आहे आणि त्यामुळेच सानपाडा भुयारी मार्ग सुद्धा जो आहे तो बंद झालाय, तिथे पाणी साचलेलं आहे. सकाळपासून मुंबईमध्ये पावसाची रिमझिम सुरू होती, पण दुपारनंतर पावसाने जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केली आहे. मुंबईच्या गांधीनगर भागामध्ये, ठाण्यात, कल्याणमध्ये ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडतोय आणि त्यातच नवी मुंबईतून ही बातमी येते की सानपाडा भुयारी मार्गामध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे, त्यामुळे वाहन चालकांना मार्ग काढण्यासाठी कसरत करावी लागते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.